कंटिन्युवाप हे खूप कठीण काम असं आमच्या काळात महेश राजाध्यक्ष आणि आबाजी पल्सिकार आबाजी पॉर्सिकार हा जो सुद्धा वेगळे कडे देवळं साईबाबांची स्थापन करण्या एक समको लोकांना प्रवृत्त करपी असं म्हटलं आबाजी पडसे ताज्या सहकार्यान त्याच्या बरोबर जे साहित्य साईच्या लहानशे स्वरूपात पूजा जाताली आर्त जाताल मागीर ते बाटाकडे स्टेशन रोडाचे थंड जाऊ ताने सांगलं तर माझं माव बा महता समोर व त्यावेळापासून त्यांचा प्रश्न आनी आज आणि तें मंदीर मंदिर हा म्हाका अजुनूय याद झाली की काकोडकर जे सुवातेक मेप त्यांना ह्या एरिये आमचे वातावरण वेगळे असं झालं मंदिर किंवा अशी एक वेगळंपणे आता दोन तीन त्या वेळांचे मिटिंगे घेचं पडल लोकांकडे चंद्रल लोकांकडे प्रभाव किंवा सगळे ते बसून आणि त्यांना आम्ही सांगले की एक मंदिर वाड्यात जाऊ वाडव पूर्णपणे चेंज आणि ताजे पुण्य हे सगळ्या भक्तांना मेळटा आज दुदैव ह्या वाड्याचे तीन मंदिरं असतात साईबाबा असा हा राम असा आणि हांगा विठ्ठली असा आणि तीन मंदिरां गोयात सगळ्यात कुंडेवान वाडो आणि कुंडेवान लोक रावता जर असे प्रश्न विचारत जर तळे माताच्या या सुंदर परिसरात हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात दोघ आणि म्हणूनच हांव या प्रसंगाचे आज पण तीन पूर्ण जातात बाप साईशान पुढाकार घेऊन व कार्यक्रम घडोवन हळतात आज हांगा मोदी तंत्रश्राचा रौपे महोत्सव सोहळ्याच्या नावांना त्याने कार्यक्रम घडवला आज आम्ही सिंहासनचे अर्पण केलं लोकार्पण केलं म्हटलं आता मंदिरात आणि ताजे जे सुहासनचे काम जे केलं ते बाब प्रकाश कोठारी हेही हंगा असं आणि माझ्या हातातल्या आज ते व उत्सव झाला आता एक एप्रिलाच्या डेली वेगळे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केल्ले आसात एक एप्रिलात जे सकाळ यजमान असतात उल्हास गुयेकर त्यांच्या हातातल्या साई पार्थीपूजा रातची साडेआठ वाजता आरती आणि महाप्रसाद बुधवारा दोन एप्रिलला तसेच या दिसा कार्यक्रमात आसात का साडे आठांक रोहन खोटे आणि गोविंद गावडे हे दोघी जण त्याही दिसा विष्णू चार मूर्तीच स्थापना जे नरसिंह सरस्वती जे आम्ही तर नसोबावडी पदात सगळे दत्त महाराजांचे श्रीपाद श्रीवल्ल म्हणजे गिरवपूर गजानन महाराज हा शेगाव आणि स्वामी समर्थ अक्कलकोट म्हणजे चारही मूर्तीची स्थापना आणि त्याही दिसा कार्यक्रम योगी आमचा राजा साईश्वर हे महानाट्य त्या दिसा दुरवारा तीन एप्रिलाक महाभिषेक महापूजा जाती त्याच्या फाटल्यान साई भजन संध्या आणि उल्हा अनंतराव वाळवजकर यांचा आणि सांगतो रमेश तवडकर राजा, राजा साई पाचशे पूजा राधी श्रीजी आणि महाप्रसाद शुक्रारा एक कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आरोग्य तपास हे सकाळी साडेआठांना त्या दिसा जात आणि वाजता बारा वरांचे महाप्रसाद नगर परिषद आणि महाराज पवार कीर्तन आणि साडेसात समाज कल्याण मंत्री सुभाष वर्देकर हांच्या हातातल्या साद्यपूजा अधिक मात असे फाटल्यान पाच एप्रिलाक अत्यंत महत्वचा कार्यक्रम पाच एप्रिलाक श्री साई सत्यनारायण महापूजा गाव यांचे आणि संध्याकाळी पाच असा या कार्यक्रमात डॉ प्रमोद सावंत गोय अध्यक्ष मुख्यमंत्री बाब श्रीपाद नाईक केंद्रीय मंत्री आणि सदानंद शेठ तानावडे राज्यसभेचे आता दामू शिरोध अप्जी म्हशीकर यांचे मानसूत शाहू महाराज शिंदे हे एक कार्यक्रमात हजर असले आणि ताज्या वडील सुप्रसिद्ध गायक जितेंद्र अभिषेकेचा पुत्र शौध अभिषेकी गायनचा कार्यक्रम असतो ह्या कार्यक्रमांनी सगळ्यांनी हजारो रंगांची असं हा सगळ्यांकडे मागत मागी स एप्रिलाक रामगाव सकाळी साडे आठांतर साई रुग्ण हवन अपराठ बारे नाम जन्मोत्सव पालकी सिंग पालकी आणि विष्णू शिरोडकर प्रस्तुत भक्ती संगीत धारा अभिषेक नाईक आणि सोपी राहून आणि त्या दिसा दर्शनात बारा रात्री बारा मंदिर सोमारांत एप्रिल साई उत्राभिषेक सगळ्यांनी भोपाळ काळा दही हंडी बाकीचे वेगवेगळे कार्यक्रम त्या उत्सवांची सांगतात हा सगळ्या लोकांकडे मागतात वेळेस

त्यांचे अभिनंदन करतात की अत्यंत बऱ्या पद्धतीन समके म्हणजे काहीच हे मॉर्डनायज करता असताना खंच त्यांनी असे दाखवून दिना जसे वातावरण सलीक असा त्या पद्धतीचे वातावरण तयार प्रयत्न केला आणि तातूतले इंडस्ट्री झाला असं हा समजता हा पत्रकारांकडे मागता त्यांनी बरी प्रॉब्लेसिटी दिवची या कार्यक्रमात आणि असा साई साईबाबा सदा म्हणतात की आपण जरी नासलो, जो आपले स्मरण करता ता आपण सदच पण हे जर तुम्ही लक्षात दर झाला खात्री आसा की आनी मोठ्या प्रमाणात साईबाबांच्या दर्शना लोक लागतले करतले आणि हे मंदिर दळे बांधावलं मंदिर की गोयभर एक बरे बरे साईबाबांचे अत्यंत जागृत मंदिर देवस्थान म्हणून प्रसिद्ध जातले तो फायदो सगळ्या गोयकारांक जातो अशी आस्था बघितलं आणि तुमचं सगळ्यात मोठे संख्येन सगळ्या फातल्या देऊन